नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे संडे आणि आम्ही चाललो आहे आता आमच्या निहितला आणि ओवीला घेऊन बागेमध्ये. तर कोणत्या बागेमध्ये जायचं हे डिसाईड झालेलं नाही, तर तुम्हाला दाखवतो आता कोणत्या वगैरे बागेमध्ये जाणार आहे, कारण की पूजा ताईलाच माहिती नाही अजून कोणत्या बागेत, तरी अजून काही डिसाईड केलं नाही. तर आता जाऊयात आणि तुम्हाला दाखवतो. आणि बघा ही कोण आली आहे, सानवी.
सानवी.
ओवी कुठे आहे? There is Ovi. Ovi आहे. ओवी कोणत्या बागेत जाणार आहेस तू?
ॲनिमलच्या ॲनिमलच्या
आ मगाशी काय म्हणलीस, कोणत्या बागेत जायचं तुला?
मला त्याच बघायचं.
त्याच बागेत जायचं आहे, ॲनिमल बघायचे तिला.
हा,
ठीक आहे ना, तर जाऊयात. नीत कुठे? नीत
मी बाहेर चल.
चला चला चला. हे बघा, हे पब्लिक आहे ना एकदम उत्साहित झालेले आहे जाण्यासाठी. तर चला लवकर जाऊयात आणि यांना दाखवून आणूयात, कारण की आता वाजलेले आहेत बघा, सा संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. तर लवकर लवकर जायचं. आता चल बाय. ही बघा आमची फलटण आहे, निघून रेडी झालेली. न्यू हाय,
हाय कर.
न्यू हाय कर.
हाय.
अयो न्यू शिकला <laughs> हाय बोलायला. न्यू हाय कर. न्यू माझी पाग आहे ना, न्यू माझी पीग आहे. आले हे बघ ओवी, ओवी ओवी चालत चालली आहे. हा ओवी नाही, ओवी चालत जाणार तू, जागा नाही होणार.
नाही,
आपण चौघे जण कसं जायचं
गाडी
मग? दर चालव चालव, आम्ही जातो चालत, तू एक गाडीवरती <laughs> चालव की आता काय आलं.
नाही, मला नाही नाही.
ए अब काय आलाय, आम्ही चाललो बागेत. बाय. नशीब रडत नाही, नाही तर लहान पोरासारखं रडला असता आता. मी येतोय.
अरे मी चालले वरती.
कुठे चाललायस? वरती कुठे? हा कानास सर. हा
चल ना.
पॅन्ट बदलायला का?
हो फाटली.
अरे कशी काय फाटली?
काय माहिती आता इथनं.
चल ना रुगे.
अरे झुडिओ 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 झुडिओ.
ए नको ये बाबा.
<laughs> ए चल बाय.
Bye bye vlogger.
हे कुठे गेलेले तुम्ही खेळायला? खेळायला कावळे शाळेत? हे ओवी चल उतर.
हाय कर, हाय कर, हाय.
हाय.
हाय म्हणतोय आता, हाय. <laughs> आम्ही चाललो, आम्ही चाललो.
आता मी
फायनली आम्ही कोणत्या उद्यानात जातोय? छत्रपती शिवाजी महाराज उद्यान. तर हे जवळचं उद्यान मिळालेलं आहे नन्या आणि ओवीला. नन्नू हाय. न्यू
फोटो काढा.
हे न्यू आहे बघ.
अरे खोटी आहे, खोटी.
<laughs> हा बघ
हात लाव, हात लाव, हात लाव.
केवढा घाबरतोय बघ.
काय इथं बॅग ठेव.
बघतो इथे.
ओवी बस ना, ओवी बस ना त्याच्यावर. ओवी पहिली बसायची, ओवी पण घाबरायची पहिली पहिली आणली होती तेव्हा.
ये ना ना इकडे ये, इथे ये, ये इकडे, ये इकडे ये ये.
ती बघ ओवी बसली, ओवी ओवीच्या ओवी बरोबर बस. बस तिच्या शेपटीला हात लाव.
हा पळतोय.
अरे ओवी पण घाबरायची पहिली आणली होती तेव्हा. तिला हात लाव. ही खूप बाई. ले हात लाव, हात लाव, हात लाव. ती बघ ओवी लावती हात, लाव तिला हात. लाव ना हात, हात लाव, हात लाव, लाव हात लाव. काय नाही करत मम्मा, मम्मा आहे ना इथं, मम्मा आहे, हात लाव. ही बघ लावली, लावली, ही बघ लावली. ओवी बसती बघ त्याच्यावर. ओवी बस, ओवी बस, ओवी बसली, ही ओवी बसली बघ.
हे बघ ओवी बघ. हे घाबऱ्या, एक नंबरचा घाबऱ्या.
अरे ओवी पण घाबरायची पहिली लहानपणी आणायची तर.
चल आपण पुढे जाऊ, चल पुढे जाऊ, चल चल पुढे जाऊ, चल ये पुढे जाऊया.
तो मामा बरोबर जा, मामा बरोबर जा,
इकडे नाही तिकडे जाऊया, इकडे जाऊया, इकडे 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 ये इकडे.
जा मामा बरोबर.
अर्धी अर्धी घेतली.
अरे मामा बरोबर चाल हात लावायला.
<laughs>
चल तिकडे चल बागेत.
केवढा घाबरतोय
मग काय होतं बघ तिकडे.
नेऊ इथे काय?
काय नाही ना, लाव, काय नाही करत बघ. खोट आहे खोट. थांब इकडे ये, थांब थांब इकडे ये बघ. हे काय नाही करत, हात लाव, लाव हात. मम्माला कसं लावतो?
मला
मंकी.
हे कोण आहे ना? मँकी.
हे इथं उभं राहा. ओवीला इथं मी मुद्दाम बसलो. मंकीच्या मला वेगळं वाटतंय. दोनदा तीनदा आणली ना बरोबर हे होईल तो.
मला इथं अजून भीती वाटते.
जा इथे जा, जा पटकन.
नाही.
कोण आहे?
सामरूक आहे ना,
शामरुख आहे, शामरुख. ओवी बस त्याच्यावरती, शामरुखावरती.
पहिली बसायची घेऊ नको. हलतोय तो, हलतोय. ओवी
हलतोय, खाली मुंग्या लागलेत शामरुखाला. मंकी बघ, मंकी बघ कसं आहे तिकडे.
इकडे या आधी.
हे कोण आहे इकडे? केवढा खुश झालाय बघ. अरे झेब्राला हात लावलाय.
सगळ्याला लावू.
आता लावतो तिकडे लावून
नाना बसतो का झेब्रावरती?
नाही, त्याच्या मुंग्या त्याच्या
थांब, बसतो का बघू. पडशील पडशील.
झेब्रा नाही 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 नाही. नाना मंकीला हात लाव. ओरडतोय. होय बस याच्यावरती
होळी बसायची की लहानपणी ना होळी.
बघ जरा, नाही तर त्यासोबत तू पण खाली येशील. <laughs> हे बसवतो मी तुला इकडं.
लेपटला हात लाव.
हे नको तुटेल ते. तुगडूक तुगडूक तुगडूक.
मामा
केवढा आहे बघ हत्ती.
ओवीला ह्याच्यात बसवायचं आम्ही. नाही बसणार हा. हत्तीला हात लाव, हत्तीला हात लाव. हा हत्तीला हात लाव.
नेऊ हत्तीला हात लाव.
व ओवीनी लावला.
केवढा हत्ती आहे मोठा. कोण आहे ना?
काय माहिती कोणी.
अरे सांबर आहे, सांबर.
सांबर नसतं ते.
सांबरच आहे बघ, शिंग बघ तिची.
सांबर आहे की सांबर नसतं ते.
<laughs>
चल वाघोबाला आता मी तिकडे वाघोबा आहे ना.
चला आता आतमध्ये बसायचंय का? वाघोबा कुठे आहे? वाघोबा. अरे बघ ह्याच्यामध्ये बघ काय. यूज मी. ते कचरा आहे का? Use me. नाही कोण आहे? सिंह, लायन. बस त्याच्यावरती.
हात लाव, हात लाव,
नाही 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 नाही.
हात लाव त्याला. लायन. काढ पटकन. Lots of animals. Lion.
नीत कोण आहे? हा नीत न्यू, हे न्यू, हे कोण आहे?
लाय हे कोण आहे? हे कोण आहे?
टायगर आहे ना?
लायन. <laughs> चला
त्यांना झालं तुझं फिरून?
हंपा.
फिरून झालं? अयो पाणी आणलं नाण्यासाठी.
ताण लागले वाटतं नानाला.
त्याला ताण लागते म्हणून.
अरे
एवढं संध्याकाळ असून गरमी बघ किती होते, परत घाम निघायला लागलाय.
हवा नाही
ओवीला नाही घाम निघत. हा, ओवीला गरमी नाही होत.
बस
नाना बाश, नाना बाश बाश. जाऊ दे.
पुढे जा तिथे.
काय
पडेल तो.
खाली बघ, खाली बघ, हा बघ.
झेब्रा.
कुठून चढून आली तू? फाईन तुला आता फाईन. ए पाचशे रुपये फाईन आहे. ए हिच्याकडून फाईन घे.
जिराफ.
हे बघ जिराफ बघ इकडे आहे, जिराफ
जिराफचं बेबी तिथे समोर.
बघ. जर बघ, काढ बघू दे केवढं उंचीला आहे मी.
छोटे असते, छोटे.
बघ माणसापेक्षा उंच आहे बघ.
तू तर माणसाड असशील. हा हा हा. किती काय
तो बघ निऊ बघ.
हे कावला
ए
कुठे गेला ते कावळा?
हे काऊला लागलंय का या? या जा पकडता निऊ, पकडता त्याला. अरे कसले कावळे. अरे केवढा जवळ उडतोय तो, केवढा जवळ उडतोय.
काऊ.
का ये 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 का ये ये
चला आता संपली बाग फिरून संपलेली आहे आमची. आता आता महाराणा प्रताप मध्ये जाऊयात का घरी जाऊयात?
हा
ओवी ए पूजा ते उचलून घे त्याला. ओवी सगळ्यांच्या अगोदर असते रेडी. का ओवी कुठे जाते? अय अय आईच्या गावात. हा
परत काढतात.
निऊ एकटाच जातोय. ओ ओवी, ते तुझ्या लायकीची नाही आता, ती राहिली त्याच्या लायकीची आहे ती आता.
त्याच्याबरोबर खेळ.
इकडे इकडे या बाजूला ये. हे बघ, हे बघ, इकडे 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 इकडे, हे बघ न्यू, इकडे बघ. त्याचं काय मन भरे ना. या बुद्धू, <laughs> हे चांगली नाही, इथे पडणार, इथे लागेल.
हो म्हणून म्हण तो जात नाही, तो बरोबर बघून जातो घसरगुंड्या.
नको इकडे, नको इकडे, नको.
ही व्यवस्थित आहे एकदम. हे रिव्हर्स नाही, तिकडून येल्लो मधून आण. इथं येल्लो
येल्लो न्यू येल्लो.
आण ना, आण. हे बघ ते बेबी आलं, बेबी आलं, बेबी बेबी आलं.
तेव्हा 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 बेबी बघ, घाबरला घाबरला,
बतू बुदू बेबी आलं बघ, बेबी.
हे घाबरला घाबरला.
तिकडून आण समोरून.
नाही पण
हे ये अडकलाय अडकलाय. <laughs> यार ये ना पुढे ना.
अर्धे येत नव्हतं तो.
बाय. ते बघ मागच्या बघ असले येत. येईल येईल येईल. अरे अडकली अडकली. नीत काय खातो? जड आहे का? हेवी आहे का? हा बघ, हा बघ, एकटा चढायला लागलाय.
जीन्स घातली, जीन्स
थांब, तुझा आधी बाबा, तुझा तुला काय
चांगले एकदम हे नाही.
हा रफ नाही.
असतं ते पुढे घे.
अरे काय होतंय का हिला? तिकड आहे का? गरम आहे? अरे देवा, अरे देवा. दे आता दिवसाची सुरुवात पाणीपुरीने होते ना. एंड. आता कुठे जायचं ओवी?
घरी
घरी ना, अजून एका बाकीत जाऊन येऊ परत.
नाही जमले.
दमले तू?
Yes. Yes.
Finally end of the vlog झालेले आहे महाराणा प्रतापच्या बागेच्या इथे पाणीपुरी व्यवस्थित खाऊन. न्यू बाय कर, बाय. ओवी बाय कर, बाय. ओवी अजून कुठल्या बागेत जायचं का आपण? नाही जाऊ एका बागेत अजून.
एक बाग आहे आपलं घर, आपलं घर.
हां कुठे आहे? हां आपलं घर.
हा, bye.
New bye, new bye. New म्हण, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? न्यू
छान.
व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? छान. मग लाईक करा म्हण, लाईक करा म्हण, लाईक करा, लाईक करा.
लाईक करा.
नाही नाही ओवी म्हण, लाईक करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, अजून काय करा, शेअर करा.
ते दाखव, थांब.
थंब दाखव. Bye bye Bye.
bye bye.
मला भेटू आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण, दुसऱ्या गार्डनमध्ये, दुसऱ्या गार्डनमध्ये. हा नीत, दुसऱ्या गार्डनमध्ये भेटूयात, भेटूयात ना? वैतागला आता न्यू. चलो बाय
हे कुठं?
बाय. <laughs> हे चल बाय <laughs> बाय. भेटूया आपण आता दुसऱ्या ठिकाणी. <laughs> तर चला भेटूया दुसऱ्या ठिकाणी. व्हिडिओ कसा वाटला ओवी कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना, bye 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 <laughs> bye bye.